नमस्कार मंडळी, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. शैक्षणिक वर्षातील अनेक विषय उत्तीर्ण असताना विद्यार्थ्यांना पुढील वर्षात प्रवेश देणारी कॅरी ऑन योजना ही दर्जेदार व चांगल्या शिक्षणाचं उद्दिष्ट पुढे नेणारी नाही, अशा सडेतोड शब्दात मुंबई उच्च न्यायालयाने तीव्र नापसंती व्यक्त केली आहे आणि ही योजना थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत. न्यायालयाने यंदाच्या या चालू शैक्षणिक वर्षात ही योजना राबवू नये असा अंतरिम आदेश दिलेला आहे. न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती अश्विन भोबे यांच्या खंडपीठाने हा महत्त्वाचा आदेश दिलेला आहे. चला तर मग ही योजना काय आहे ते आपण पाहू. ज्या विद्यार्थ्यांना चालू शैक्षणिक वर्षात म्हणजेच दोन हजार पंचवीस सव्वीस या योजनेचा यापूर्वीच लाभ मिळाला असेल त्यांचा निकाल हा न्यायालयाच्या अंतिम आदेशाच्या अधीन राहील. तसेच सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकाप्रमाणे यापुढे कोणत्याही विद्यार्थ्याला या योजनेचा लाभ देण्यात येऊ नये असेही खंडपीठाने आदेशात आपल्या स्पष्ट केलेले आहे. या प्रश्नी राज्यभरातील ज्या विद्यापीठांना आपलं म्हणणं मांडायचं आहे त्यांनी ते एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत प्रतिज्ञापत्रावर मांडावे असे निर्देशही न्यायालयाने दिलेले आहेत. या प्रकरणाची पुढील सुनावणी जी आहे ती दहा डिसेंबर रोजी ठेवलेली आहे. नेमकं आता हे प्रकरण कोणत्या गोष्टीमुळे बाहेर निघालेलं आहे ते आपण पाहू. तर एका विद्यार्थ्याच्या या याचिकेमुळं हे प्रकरण बाहेर निघालेलं आहे. तर बघा, याचिका काय होती. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील एका एल एल बीच्या विद्यार्थ्याने या प्रकरणी याचिका दाखल केली होती. हा विद्यार्थी पहिल्या वर्षाच्या आठही विषयांमध्ये अनुत्तीर्ण झाला होता. पुनर्मूल्यांकनात एक विषय आणि ग्रेस गुणांसह दोन अशा तीन विषयात तो नंतर उत्तीर्ण झाला. मात्र असे असतानाही तो पहिल्या वर्षाच्या पाच विषयांमध्ये अनुत्तीर्ण होता. त्यामुळे त्याचा दुसऱ्या वर्षातील हंगामी प्रवेश रद्द झाला. असे असतानाही त्याने तिसऱ्या वर्षात हंगामी प्रवेश देण्याची मागणी याचिकेद्वारे केली होती, ज्याबद्दल खंडपीठाने यापूर्वीच्या सुनावणीत तीव्र आश्चर्य व्यक्त केले आहे. योजना ही खरी पाहता इंजिनिअरिंगसाठी होती, पण लाभ याचा सर्वांनाच मिळायला लागला होता. सुनावणी दरम्यान कॅरी ऑन योजना केवळ दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापूर्वी पुरती मर्यादित होती आणि ती फक्त इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी होती अशी माहिती न्यायालयाला देण्यात आली. असे असूनही जळगाव, सोलापूर, अमरावती, कोल्हापूर येथील चार विद्यापीठांनी ही योजना दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षांसाठी आणि इतर सर्व ज्ञान शाखांसाठीही सुरू ठेवल्याबद्दल खंडपीठाने आश्चर्य व्यक्त केले आहे.
आता बघा, ही योजना जी आहे त्याच्या हेतूवर प्रश्नचिन्ह उत्पन्न होत आहे. राज्य सरकारच्या प्रतिज्ञापत्रानुसार लोकप्रतिनिधींनी लिहिलेल्या पत्रांमुळे ही योजना आणली गेली, यावरही खंडपीठानं बोट ठेवलं. प्राथमिकदृष्ट्या करोना संकटाला चार वर्ष उलटून गेली आहेत आणि अनेक विद्यार्थी परीक्षा देऊन उत्तीर्ण झाले आहेत. तरीही दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी कॅरी ऑन योजना आणण्यामागील तर्क व कारण समजलं नाही, असे खडेबोल न्यायालयात सुनावले. या योजनेच्या हेतूवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. तर अशा प्रकारची ही योजना आता बंद होणार आहे आणि बंद करण्याचे आदेश न्यायालयाने दिलेले आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.